नमस्कार, मी ऋषिकेश तुकाराम पाटोळे, राहणार नानवीज, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथून आलेलो आहे. मी चार वर्ष झालं दूध धंदा करतोय. माझं दोन हजार लिटर संकलन आहे. पण ज्या दूध धंद्यात दोन हजार लिटर दूध असून अपेक्षित जो नफा आहे तो मी मलाही नाही मिळू शकत आणि शेतकऱ्यांनाही मिळत नाही. त्यामुळं मग स्वतःचं काहीतरी करायचं आणि जे आता दूध कलेक्शन करतो ती माझी ओळख माझ्या गावापुरती मर्यादित आहे. स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून मी खूप प्रयत्न केले, ह्या आधी ट्राय पण केले, पण ह्या धंद्यातले जे प्रोडक्ट्स करण्यासाठी लागणारे जे की पॉईंट्स असतात ते पूर्ण प्रॉपरली माहीत नसल्यामुळे माझे प्रोडक्शन पूर्ण खपत नव्हतं किंवा काय होत नव्हतं. मी आठ दिवस ट्राय केला त्याचा, मार्केटच्या बरोबर तुलनेत माझे प्रोडक्ट चालणार नाहीत ह्याची गॅरंटी मला आल्यानंतर मी तो पूर्णपणे बंद केली आणि मग कलेक्शन चालू ठेवलं. पण आत्ताच्या मंदीचा विचार केला असता मी शेतकऱ्यांनाही काय देऊ शकत नाही, मलाही काही राहत नाही. मग ह्याचा विचार करून मी सरांचं प्रशिक्षण घ्यायचं ठरवलं. मी प्रशिक्षणाची माहिती आधी भेटली होती मला सहा महिन्यापूर्वी, पण त्यावेळेस चाललंय ठीक आहे असं म्हणून ते सोडून दिलं. मग आता जास्त गरज वाटली म्हणून मी सरांशी संपर्क केला आणि सरांनी मला सांगितली योग्य ती माहिती. मी आलो इथं, राहण्याची खाण्याची व्यवस्था त्यांच्याकडे घरीच राहिली. तर मी आलो एक जवळजवळ शंभर किलोमीटर इथून आहे राजगुरुनगरमधून. माझ्या बरोबरचे सहकारी जवळजवळ साडेतीनशे ते चारशे किलोमीटर दूरून आले, पण त्यांना असं एकदाही वाटलं नसेल कुणाला की आपण घर सोडून कुठेतरी शिकण्यासाठी गेलोय म्हणून. इथं जे व्यवस्था होती ती एकदम फॅमिली टाईप होतं, सगळं शिकवलं ते बी फॅमिली सारखंच होतं. जेवण वगैरे, राहण्याची सोय एकदम घरातल्यासारखं वातावरण आहे. खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही सगळं काही शिकलोय, त्यामुळं त्याची काहीच नाही. आणि सरांकडून भेटलेल्या की पॉईंट्सचा किंवा मार्गदर्शनाचा उपयोग करून भविष्यात नक्कीच यशस्वी उद्योजक होईल ह्याची ग्वाही मी सरांना देतो. आणि सरांनी मार्गदर्शन जर असं मोलाचं राहिलं तर आलेले सगळेच माझे पार्टनर सहकारी ते नक्कीच एक यशस्वी BRAND निर्माते होतील असंही मला वाटतंय. सरांचं त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने धन्यवाद करतो आणि thank you.
ते तुम्ही त्याचे खूप उपयोग आहेत. मी जसं सांगितलं आता की त्याचे आपण एन ए बी एल लॅबकडनं रिपोर्ट मागवलेले, त्याच्यामध्ये जे कंटेंट्स आहे, त्याच्यामध्ये जे प्रोटीनचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये जी शुगर आहे, milk शुगर आहे, तर या सर्व गोष्टी शरीराला, मानवी शरीराला अत्यंत उपकारी आहे. की तुम्ही शक्यतो लहान मुलं, मुली आणि कॉलेजची मुलं शक्यतो की.